नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी निफाड सोनगाव निफाड, जिल्हा नाशिक येथे श्री प्रकाश चव्हाणके यांच्या माध्यमातून श्री भाऊसाहेब गाडे यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तरी त्यांनी इन्फ्लक्स विश्वास ठेवून आपली कोणती कोणती प्रॉडक्ट वापरले आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. भाऊसाहेब जगन्नाथ गाडे.
साधारण मागच्या वर्षी आपण कांद्यांना आपली प्रॉडक्ट वापरले, तर मागील वर्षी वापरल्यामुळं जो आपल्याला फायदा झाला ते बघून आपण आता या वर्षी सुरुवातीपासून आपली प्रॉडक्ट वापरली.
हां, वापर. हां, तुमचे
साधारण कोणती कोणती प्रॉडक्ट वापरली?
सुपर क्रॉप आणि all-rounder.
Super crop all-rounder. साधारण आत्तापर्यंत किती स्प्रे झाले?
2 स्प्रे झाले.
2 वेळेस स्प्रे झाले. आणि सॉईल लाईफ तुम्ही खतामधून मिक्स करून टाकलं. तर सुरुवातीपासून वापरल्यामुळं आपल्याला काय काय फायदा वाटतो?
हे काय आता पाच
पातींची संख्या वाढली, प्लॉट काळोखी आहे, मान पण व्हायला लागलेली.
संख्या वाढली.
साधारण हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा, 1.75 महिन्याचा.
1.75 महिना झाला. हा जो फरक आहे हा सगळीकडे एकसारखा आहे.
हां, सगळीकडे एकच सारखं.
मुळी दाखवता का जरा? भाऊसाहेब गाडी मुळी दाखवते. मुळींची संख्या जोरदार आहे, पात पण टाईट आहे. हा जो फरक आहे हा सगळीकडे एकसारखा आहे.
एकसारखंच.
मागच्या वर्षी जी कांदे आपण आपले औषधं वापरून पिकवले ती साधारण टिकण्याची जी क्षमता आहे ती पण चांगल्या पण जास्त आहे.
दरवर्षी, हां, दरवर्षीपेक्षा जास्त.
साधारण आता तुम्ही मागच्या वर्षीची जी कांदे मागे 2 महिन्यापूर्वी विकले.
हां हां, 2 महिन्यापूर्वी.
छान, thank you, आभारी.